shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सायंकाळी उशिरा जाहीर केली. या प्रारूप रचनेनुसार महापालिकेतील एकूण सतरा प्रभाग ठेवण्यात आले ठेवण्यात आले असून प्रत्येक प्रभागातून चार नगरसेवक अशा अडुसष्ट जागांसाठी निवडणुका होणार आहेत. दरम्यान बहुसंख्य प्रभाग रचनेची तोडफोड झाली आहे, तसेच प्रभागाचे क्रमांकात देखील बदल करण्यात आला आहे. Infinite Beacon India Profile Limited, Traders Investment Profile Limited आदी कंपन्यांनी फसवणूक केल्यासंदर्भात श्रीगोंदा तोफखाना व सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आता एक कोटी एकोणसत्तर लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी आणखी एक गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी सायंकाळी दाखल झाला. जिल्हा न्यायालयाच्या आदेशानंतर कंपनीचा सीईओ, संचालक व विभागदारांसह पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनेक वर्षापासून चर्चेत असलेली अहिल्यानगर बीड रेल्वे एकदाची सुरू होत असून मराठवाडा मुक्ती संग्राम मदिनी सतरा सप्टेंबर रोजी या मार्गावरील पहिली रेल्वे गाडी बीड येथून अहिल्यानगरकडे प्रस्थान करील. या गाडीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत बुधवारी घेण्यात आला. उर्वरित बीड ते परळी वैजनाथ या रेल्वे मार्गातील अडथळे दूर करून गतीने काम पूर्ण करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी दिल्या. माझे घर तुझ्या नावावर करून देणार नाही असे म्हणल्याचा राग मनात धरून एकास लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. ही घटना दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास भिंगार परिसरातील भिंगार नाला येथे घडली. प्रतीक भीमराव गायकवाड असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सुनील नवगिरे, राधा नवगिरे, करण अशा तिघा जणांविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सावेडी उपनगरातील मिस्किन मळा परिसरात गावठी कट्ट्यासह दोघांना अटक करण्यात आली आहे. लखन उर्फ लक्ष्मण सुधाकर सरोदे व अजय शिवाजी मगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. ही कारवाई तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी केली. आरोपींकडून पन्नास हजार रुपये किमतीचे गावठी बनावटी पिस्तूल व एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आली. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.